पावसाला पोषक हवामान असले तरी राज्यात उन्हाचा चटका आणखीन वाढतोय. आज 16 एप्रिल रोजी विदर्भात वादळी वारे आणि विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह उन्हाचा चटका वाढण्याचा अंदाज आहे. मंगळवारी म्हणजेच काल 15 एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी 43 अंश तापमानाची नोंद झाली. धुळे आणि सोलापूर येथे 42 अंशापेक्षा अधिक, तर जळगाव, जेऊर, परभणी, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम आणि यवतमाळ येथे 41 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. राज्यात उन्हाचा चटका वाढत असल्याने उकाडा आणि झळा तापदायक ठरत आहेत. आज 16 एप्रिल रोजी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश, उष्ण व दमट हवामानाचा अंदाज आहे.